रामकृष्ण हरी. मूग पेरण्याचं काम चालू आहे. हा नैसर्गिक पद्धतीने तयार झालेला मूग, अशा प्रकारे शेंगा वाळत आहेत हा. ही डाळ ज्यांना ज्यांना कुणाला आवश्यकता आहे असे ऑर्डर करू शकतात. 1 किलो, 2 किलो, 5 किलो. खूप छान मस्त स्वादिष्ट डाळ तयार होत आहे. मुगाची डाळ आणि ज्वारीचे दलिया तुम्ही मस्तपैकी खाऊ शकतात 7 दिवस, 5 दिवस, 10 दिवस.